नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. Anandachi Baatmi, धडाकेबाज निर्णय, कर्जमाफी संदर्भातील सर्वात मोठी घोषणा. होय, मंत्रिमंडळामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय झालेला आहे. तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी संपूर्ण कर्जमाफी होणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर राज्यातील शेतकऱ्यांना तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी कर्जमाफीचा निर्णय घेणार अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकरी कर्जमाफी संदर्भात आंदोलक प्रतिनिधी शिष्टमंडळासोबत झालेल्या बैठकीमध्ये केलेली आहे. तर ट्विटरच्या माध्यमातून ही अधिकृत माहिती देण्यात आलेली आहे. तसेच पुढे कर्जमाफीच्या अनुषंगाने गठीत करण्यात आलेल्या समितीने एप्रिल दोन हजार सव्वीसपर्यंत शिफारस करायची आहे. त्या आधारावर पुढची प्रक्रिया करून तीन महिन्यात म्हणजे तीस जून दोन हजार सव्वीसपर्यंत कर्जमाफी करण्यात येईल असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी जाहीरपणे सांगितले आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासासुद्धा मिळणार आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.